मंडळी, कधी तुम्ही अनुभवलंय का एकटा असताना अचानक फोन हातात घेतला आणि स्क्रीनवर वेळ दिसते 1:01. दुसऱ्या दिवशी दुपारी काहीतरी विचार करत बसलेलो असतो आणि सहज नजर घड्याळाकडे जाते आणि समोर असते 11:11. त्या क्षणी सगळं थांबलेलं वाटतं. एक शांततेचा थर शरीरभर पसरतो. मनात एक विचार चमकतो, हा फक्त योगायोग असेल का? पण असे क्षण एकदाच घडत नाहीत, ते पुन्हा पुन्हा येतात, आठवड्यातून अनेकदा, कधी कधी तर दिवसातून दोन वेळा. पण प्रत्येक वेळी यामागे काहीतरी अज्ञात पण ठाम संकेत असतो, जणू काहीतरी तुमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी तुमचं लक्ष वेधतंय. 1:01 ही वेळ केवळ एका मिनिटाचा संकेत नसतो, तर ती असते एक आतून हलवणारी टाळी, जिचा अर्थ आहे की जाग हो. एक या अंकाचा अर्थ आहे की सुरुवात, आत्मविश्वास, वैयक्तिक शक्ती आणि तुमच्या आतल्या इच्छाशक्तीचं प्रतीक. जेव्हा ही वेळ पुन्हा पुन्हा तुमच्या समोर येते तेव्हा ब्रह्मांड जर तुमच्याकडे पाहून विचारते, तुला थांबायचं आहे का, की आता खऱ्या अर्थाने चालायला सुरुवात करायची आहे. ही वेळ तुमच्या अडखळलेल्या पावलांना पुन्हा एकदा चालायला लावणारी आहे. पण खरी जादू 11:11 आहे. ती वेळ नसते, ती असते खिडकी. एक अशी खिडकी जिच्यातून ब्रह्मांड तुमच्याकडे पाहतं. अनेक संस्कृतींमध्ये आणि आध्यात्मिक परंपरांमध्ये 11:11 ही वेळ एंजल नंबर म्हणून ओळखली जाते. अनेक लोकांनी या क्षणी एखादी इच्छा व्यक्त केली आणि काही आठवड्यांमध्ये ती प्रत्यक्षात उतरली, या अनुभवांनी सांगितलं आहे. विज्ञानाला असं वाटतं की निव्वळ मेंदूचा भ्रम आहे, पण अनुभव घेणाऱ्यांसाठी ही वेळ म्हणजे अदृश्य जगातील एक जिवंत संकेतस्थळ आहे. या वेळा म्हणजे काही अंधश्रद्धा नाही, त्या आहेत एक आरसा, जिथून तुम्हाला तुमचं अधिक मोठं, अधिक शक्यतांनी भरलेलं प्रतिबिंब दिसतं. त्या वेळा सांगतात की थांब, डोळे उघड, काहीतरी बदलायची वेळ आली. त्यावेळी तुमचं मन जर थोडं स्थिर केलं, स्वतःला जर थोडं आतून ऐकलं, तर कदाचित उत्तर सापडायला लागतात. आयुष्यात प्रत्येकाकडे एक असा क्षण येतो जेव्हा आपण आपली दिशा बदलू शकतो. 1:01 आणि 11:11 हे क्षण अशाच वळणावरती येतात. त्यामुळे पुढच्या वेळी अशा वेळा जर तुमच्या समोर आल्या तर फक्त पुढे स्क्रोल करू नका, थोडं थांबा, श्वास घ्या, डोळे मिटा आणि स्वतःला विचारा की ही वेळा मला का दिसत आहेत, मी सध्या कुठे उभा आहे आणि मला नेमकं कुठे जायचं आहे. कारण कदाचित त्या क्षणी ब्रह्मांडाने तुमच्यासाठी एक दरवाजा उघडलेला असतो आणि फक्त एक पुढे पाऊल टाकायचं तुमचं बाकी असतं. तर मंडळींनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.